नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने येत्या 5 दिवसाचा सुधारित अंदाज आज जाहीर केलेला आहे. मान्सूनने आजही प्रगती केली नाही, मात्र राज्यात काही ठिकाणी पावसासाठी पोषक हवामान तयार झाले आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण तसेच मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यात मान्सूनने गेल्या 12-13 दिवसापासून एकाच भागात कायम आहे. मान्सूनची जी सीमा होती ती जैसे ते आहे. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान तयार नाही, त्यामुळे मान्सून एकाच भागात रेंगाळत आहे. तर राज्यासाठी पोषक हवामान आता थोडे थोडे तयार होत आहे असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. मराठवाड्यातील परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात पुढील 5 दिवसात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातही जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. पुढील 5 दिवस काही ठिकाणी पावसाची शक्यता असल्याची हवामान विभागाचे म्हणणे आहे. यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यामध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केलेली आहे.